सगळ्यांना नमस्कार. आत्ता 5:30ला निलाव चालू होईल मार्केट कमिटीतर्फे. तर आता आपण आलो पिंपळे जगताप या मार्केट यार्डमध्ये. आज वार शुक्रवार, दिनांक 17/10/2025. तर आजची एक दोन दिवसापूर्वी आवक मालाची कमी होती आणि मालाचे बऱ्यापैकी रेट चांगले होते. मालाची आवक जास्त झाल्यामुळं हे रेट पडलेले आहे सगळे. फक्त मेथीचा रेट स्थिर आहे, मेथी 40 रुपयाला चालली. आणि जे कोथिंबीर जे पाहताय तुम्ही, कोथिंबीरचे जे ढीग आहेत, या कोथिंबीर रेट 10 रुपयालाच रेट आहे, 10, 5 अशी परिस्थिती झाली कोथिंबीरची. इथनं पुढं हे असेच दर राहतील शक्यतो. शेतकऱ्यांना बाजाराची परिस्थिती बघून लागवड करा किंवा अजून दुसरा काही सोर्स आहे का कुठं पाठवण्यासाठी, किंवा हातावर विकायला जरी जमत असेल तरी हातावर विका, कारण मार्केटला रेट उतरलेले इथं. हा दादा, आत्ता पण निलाव असतो, 5:30ला आपला निलाव हा पण असतो. हे मार्केट आहे शिक्रापूरमध्ये मार्केट आहे. आता दिसतंय का नीट? अजून निलाव चालू नाही झाला, 5:30ला निलाव चालू होतोय. तोपर्यंत तुम्हाला मार्केटची मी परिस्थिती दाखवतो, एक मार्केटला काय चाललंय ते. माझा आवाज येतोय का सर्वांना नीट? माझा आवाज येतोय का सगळ्यांना नीट? ओके, धन्यवाद. 5:30ला निलाव चालू होणार आहे. जास्तीत जास्त LIVE या, जेणेकरून कोथिंबीरचे जे काही रेट आहेत, मेथी तर रेट टाईटच जाणार, कारण मेथी मार्केटला काहीच नाही. मेथी, शापू 15-20ची लेवल जाते. कोथिंबीरची आवक भरपूर झाली. ठिकाण सांगा ते सर, डिस्क्रिप्शनमध्ये आपला हे ॲड्रेस आहे बघा. हे तर फक्त मेथी, कोथिंबीर, तुमची शेपू, कांदा भाजी ह्याचे निलाव होतात फक्त. हे मार्केट आहे आपलं शिक्रापूरमधून 5 किलोमीटर अंतरावर, Chakan road, Chakan Shikrapur road, Nagar हायवेच्या साईडला आहे. हे फक्त तुमच्यासाठी, शेतकरी वर्गांसाठी हे सगळं चाललंय माझं. जास्तीत जास्त तुम्ही सपोर्ट करा, जेणेकरून तुम्हाला माझ्याकडून रोज माहिती भेटेल. सकाळी Pune Market Yard ची भेटणार आणि संध्याकाळी हे शेतकरी मार्केट यार्ड आहे तिथले भेटणार आहे. ठिकाण डिस्क्रिप्शनमध्ये आहे दादा, तिथं बघू शकता तुम्ही. आपली कोथिंबीर उपटायला आली आहे अजून 5-6 दिवसांनी. दादा मार्केटला टाकू शकता तुम्ही. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा तुम्ही, जेणेकरून तुम्हाला बाजाराची माहिती कळेल कशी आहे कशी नाही ते.
5:30ला निलाव चालू होतो. मेथीला रेट जास्तीत जास्त मेथीला रेट आहे. कोणाला काय प्रश्न असतील ते विचारा बिंदास. इथं व्यापारी मेथी थोड्या वेळात चालू होईल दादा. मेथीचे निलाव चालू होणार आहे इथं. सकाळी फक्त काय होतं, तुम्हाला मार्केटला मी तोंडी निलाव सांगतो. आता इथं निलाव चालू होणार आहेत. मी काम करतो की अक्षय दादा, तुम्ही पर्सनल फोन करा मला अक्षय शेठ, तुम्हाला सांगतो मी काम काय करतो ते. हे मित्र आहे. नाही नाही, मी माईकमध्ये बोलतोय. पर्सनल फोन करा, मी तुम्हाला सगळी डिटेल देतो दादा. तुमच्याकडे नंबर आहे माझा.
काय तुमच्याकडे आज मार्केटमध्ये खूप आवक आहे, काळजी करू नका.
आवक भरपूर आहे.
गिरायकांना सांगा.
नाही, तुम्हीच सांगा की आम्ही काय तुम्हाला.
नाही नाही, तुम्ही बोला. हा, हे बी ते शेजारी चला.
निलाव चालू होईल, एक 5 मिनिटात निलाव चालू होईल. जास्तीत जास्त लाईव्ह या. आता निलाव चालू झाला, निलाव चालू झालाय. चला जास्तीत जास्त लाईव्ह या. मेथी एक नंबर दिसते. ओके, निलाव चालू झालाय कोथिंबीरचा. या चला लाईव्ह या सगळ्यांनी.
ये पुढे ये. 200 300 51 400 411 51 500 511 51 60 70 80 600 600 रुपये 611 25 51 60 70 80 680 रुपये 90 700 711 25 51 751 रुपये 751 60 760 70 770 770 रुपये बापू शेटकरा.
770 मध्ये 7 रुपये 70 पैसे एक जोडी. चला लाईव्ह या, लाईव्ह या, लाईव्ह या.
700 800 900 51 1000 51 1100 1111 25 51 1200 1211 25 51 60 70 1300 1311 25 51 60 70 80 1400 1411 1411 रुपये 25 रुपये 51 रुपये 60 रुपये 1500 1511 25 51 60 1560 रुपये 70 80 1600 1611 25 1625 रुपये 1625 रुपये गोविंद घेनन.
शापूचा चालू झाला. 100 ओके हो. 16 रुपये 25 पैसे.
तुम्हाला निलाव कसे जाणार आहे ते पण सांगणार आहे. जास्तीत जास्त निलावामध्ये या.
200 300 51 400 11 51 500 511 51 60 70 80 600 611 25 51 60 70 711 25 51 60 70 80 800 811 25 51 851 60 900 911 911 रुपये गोविंद मामा.
कोथिंबीर आडत आहे ना, व्यापाऱ्याला आडत असते. 9 रुपये 11 पैसे एक जोडी कोथिंबीरची. 100 कोथिंबीरच्या जोड्या 911 रुपये.
चला चांगले.
या LIVE जास्तीत जास्त या.
400 500 51 600 11 51 60 70 670 80 90 700 711 25 51 60 70 800 811 811 25 825 रुपये गोविंद मामा. 1625 का 1620 काहीतरी आहे. ए चले बाप्पू.
चला या LIVE या.
600 700 51 800 811 811 25 825 51 60 70 80 900 911 25 51 951 रुपये गोविंद मामा.
शेतकऱ्यांची गर्दी बघा, किती गर्दी ते बघू शकता. मालाची आवक जास्त झाली.
चला 300 400 11 51 60 70 80 500 11 25 51 60 70 600 11 25 51 60 70 700 711 25 51 60 70 770 80 90 800 800 रुपये एनडी. 711 25 51 751 60 70 80 90 790 790 रुपये 790 आप्पा.
7 रुपये 90 पैशाला कोथिंबीर गेली. कोथिंबीरचे रेट पडलेले आहेत.
ए चला
गावरान आहे. हा आताची गावरान चालू झाली.
211 51 60 70 300 300 रुपये 311 51 60 70 400 411 25 51 60 70 500 511 25 51 60 70 600 611 611 रुपये 25 रुपये 51 रुपये 60 रुपये 70 700 700 रुपये 700 700 रुपये पप्पू गाडे.
700 रुपये, 7 रुपयाला एक पेंडी दिली कोथिंबीरची निलावमध्ये.